SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
राष्ट्रीय समाजसेवा गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल नितीन कानडे यांचा सत्कार, महामानवांना समर्पित केला पुरस्कार. कोगनोळी, तालुका निपाणी येथील रहिवासी व कर्नाटक राज्य रयत संघटनेचे निपाणी तालुका युवा प्रमुख, युवा बौद्ध धम्म परिषदेचे बेळगाव जिल्हा संघटक नितीन दिनकर कानडे यांना नुकताच Integrate Social Welfare Society Belagavi व National Rural Development Foundation Belagavi यांच्या वतीने राष्ट्रीय समाजसेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या सोहळ्यानंतर नितीन कानडे यांच्यावर शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. या मिळालेल्या पुरस्काराबद्दल नितीन कानडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या केलेल्या सत्कारानंतर नितीन कानडे यांनी कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले, सदर पुरस्कार हा बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी आपले आयुष्य वेचलेल्या सर्व महामानवांना आपण समर्पित करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून सर्वसमावेशक समाजसेवा केलेल्या कार्याची ही पोचपावती आहे. या पुरस्कारासाठी माझे सर्व समाज घटकातील मित्र, समाजबांधव, नातेवाईक यांचे सहकार्य मोलाचे असून आता पुन्हा समाजकार्याची जबाबदारी वाढली आहे, असे मत व्यक्त केले. या प्रसंगी तौसिफ मुल्ला, मनसूर शेंडुरे, जावेद मुल्ला, अमोल नवाळे, दिनकर कानडे आदी उपस्थित होते.